लकीने पुसली काय ग? हो, मला किती चांगली रांगोळी काढली होती. हे बघा, लकीनं डिझाईन सुद्धा ठेवलेली नाही. होय, काय अवघड आहे लकी बरोबर. हम्म? आणि दुपारचे बघा 1 वाजत आलेत, पाणी संपलंय. यांना म्हणलं आधी पाणी आणा. आणि ह्यांचे काय चाल, कशाचं एवढा हसा लागलाय ग? आ?
गोष्ट सांगत होती.
तू सांगितले का आजी?
मी सांगत होते.
हा.
म्हणलं उत्तम राजाला दोन बायका होत्या, एकाचं नाव होतं सुनीती, स्वरा म्हणली आणि दुसरीचं भूतनी.
हा, खरं खरं खोटं?
अगं ती म्हणली.
हा हा हा
सुनीती आणि अजून आठवण आहे, थांब.
बर.
नेमकी आठवत नाहीये, मी सांगते की.
ह्यांचं चालू दे, माझ्या माझ्या लागते मी कामाला. हे कुठं होतं का सोनू? इथं अडकवू काय?
हा, बनवायला होतंय, लावा लावा.
इथंच अडकवते. त्याची पाठ जास्त सोडू नकोस. हा, नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सगळी कामं आवरून घेतली आधी, देवपूजा वगैरे, रांगोळी सगळं बघा, त्या लकीनं सगळं पुसून टाकलंय. त्याला सुचणं झालंय, त्याला इतकं गरम होते ना, प्रत्येक झाडाच्या आळ्याजवळ जातोय, खड्डा करतोय आणि बसतोय. म्हणजे त्याला पण गरमी लागायला लागली, त्यामुळे ते तसं करतोय. पण नेमकं तुळशीपाशीच का पोचतोय मला हेच कळत नाही, लहान बाळासारखं. आज अक्षरा जाणार आहे, आज अक्षरा आपल्या गावाला जाणार आहे. आज अक्षराचा आत्याच्या गावातला शेवटचा दिवस आहे. तर मुलांना जेवू घातलं आत्ता, जेवू घालून सगळी भांडी वगैरे आणि फरशी वगैरे सगळं क्लीन करून घेतली. आणि भाऊ वहिनी पण यायला लागलेत. तर सरबत पण मला करून घ्यायचे, पाणी संपले. आधी यांना म्हटलं पाणी आणा. तर चपात्या वगैरे सकाळी मी केलेले, भात चपात्या वगैरे. तर आपल्या इथं ना म्हणजे एकदम स्वस्त की मस्त आणि टेस्टीला एक नंबर. तर दरवेळेस आपण नॉनव्हेज वगैरे भावाला करतच असतो मटणामध्ये, तर त्यालाच काहीतरी वेगळं. तर माझ्या एक चुलत दीर आहे, त्यांचं एक असं इच्छा आहे की तुम्ही आमच्यातनं कधीच घेऊन जात नाही. तर हे म्हणाले की अश्विनी, तू घरात ना नॉनव्हेजचं काय बनवू नको, तर तू आज मला जरा भाज्यांना सुट्टी आहे. तर अगदी मस्त आणि टेस्टी तुम्हाला आल्यावर दाखवते. माशाचं कालवण आणायचं आहे, असं पहिल्यांदाच आणायला लागलेत घरी. मला पण जरा म्हणजे कुतूहल आहे की कसं असणार आहे ते. तू फिश खाते आहे? खाते आहे? Very good. Akshu fish खाते आणि माझ्या भावाला आवडतं. आणि ह्यांचं म्हणणं आहे की खूप छान लागते. मध्ये पार्टी होती ना आपल्या मळ्यामध्ये, त्यावेळेस इथून पार्सल आणलं होतं, अगदी स्वस्त. जेवढं आपण मटणाचे पैसे आणतो ना त्याच्या डबलिंग आपल्याला सगळं साहित्य आणि घरगुती आहे आणि गरमागरम आहे. तर हे आत्ता चालेत मळ्यातले बायका वगैरे सुटलेत. 1 वाजले तरी पण ब्लॉग मला टाकायचा आहे, तर त्या अगोदर बोला म्हणलं. आणि अक्षूचं सगळं बॅग भरायचं आहे, स्वराचं आणि अक्षराचं. आत्याच्या गावात येऊन दात पडून चालली पोरगी.
आणि आधी संगू गंगूचं चारा पाणी वगैरे सगळं करून घेतलं. त्यांचं एकदाचं केलं म्हणजे मला पण टेन्शन नाही, घरातल्या घरात जेवणं खाणं पिणं वगैरे सगळं होऊन जाईल. आणि सरबत पण बनवायचं आहे, ऊन भरपूर आहे, तर ते आल्यानंतरच बनवेन सरबत. फक्त काय केले, पाणी नव्हतं ना प्यायला, तर पाणी चाललं नाही. आपल्या गावात पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. फक्त असं साखर वितळायला ठेवले मी, आणि की पटकन लिंबू आणि गार पाणी आपल्या जितकं पाहिजे तिकडं पाणी वगैरे वाढून पटकन सरबत द्यायला येते. आणि सहसा आपल्या घरात ना तर लिंबाचं सरबत आवडतंय, तयार लिक्विड वगैरे आणलेलं कोणाला घरात आवडत नाही. तर चला ब्लॉग टाकून येऊ पहिले. हां चला. का नाही मला रेंज नसतं घरामध्ये, मग मी काय करते गोट्यात येते आणि ते खुर्चीच ठेवले. तर असं आलं का नाही अजिबात जायचं ऐकत नाही, घोडाचढीनं असं ना मांडीवर येऊन बसतात. किती जरी काय केलं, एक दिवशी मला हे पाडणारच आहे. तर हाताला काय करून घेतले हाताला?
आ तीच काय लागलं काय माहिती, रक्त ती साल निघलेलं.
होय का? अरे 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 अरे, हे बघा दोघं दोघं आलेत. आता मात्र काय खरं नाही, आईची मांडी जाते हो.
आई मी दिसल्यावर कसं आलं आपण नाही नाही करत
बघ ना अजिबात ऐकत नाहीत. आणि बाहेर जरी तिकडं आपण काम करत बसलो ना, इथून त्यांना दिसतंय जाळीतनं काय तर करते, तर वरडते, तर ये ये म्हणते.
वरडते.
तर इतका जाळा लागला. हे बघा परी आली तर परीच्या मागं लागले. तर हे बघा ऐकत नाही ते. पाणी होतं का?
हा
पाणी गर्दी होती काय? आणि आमच्या गावात इतकं पाण्याची टंचाई आहे ना, पिण्याच्या पाण्याची खूप टंचाई आहे.
नाही
तर आपल्या समोरच पाणी आहे म्हणून त्यामुळे काय वाटत नाही.
या इकडं या.
आणि स्वस्त की मस्त असल्यामुळे पण काय वाटत नाही, आणि गार पाणी पण असतंय.
काय झालं?
चला माझा व्हिडिओ पण अपलोड झालाय आणि जाते आता, आज तयारी पण करायची आहे. भाऊ वहिनी पण आता येते लगेच. कपडे ना सकाळ सकाळ लवकर धुवून काढले, पोरींच्या वाळवून बॅगा भरून घरात ठेवण्यासाठी. तर सगळं जसं होतं तसं व्यवस्थित अगदी बॅग भरले, काय राहायला नको. आणि अक्षू तुला मध्ये मध्ये फोडं उठतात काय, कराट वगैरे उठतात काय?
काय? हा हा
उठतात ना? मग तुला ओके 4 गोळ्या राहिल्या तर काय, 4 गोळ्या आणि तापाचं औषध आहे. आणि तापाचं औषध चांगलं आहे, एक महिनाभर चालतंय. हा मम्माला म्हणायचं, मी सांगते मम्माला. किती आहे? अर्ध बॉटल अजून आहे. आणि ह्या 4 गोळ्या आहेत. तुला तसं फोड आले असं वाटलं ना की खायचं, लगेच नरम पडते, इथलं लगेच कमी झालं की नाही तुझं? पायाचं तेवढं हे बघा डाग पडला, कारण की पायाला लय डेंजर झालं होतं. सुरुवातीला आम्हाला कळलंच नाही, कोण म्हणलं वारफोड आहेत, कोण म्हणलं गांजणे येतं, कोण म्हणलं उष्णतेचे फोडा येतं. पण ते ना पहिलं बेंड व्हायची ना बेंड, त्या प्रकारचं अक्षुला बेंड सुटलं होतं. त्याच्यानंतर एकूण 3 उठले होतं, पण या गोळ्यामधून झालं ऍडजस्ट. हे पण ठेवते हा एका बाजूला. तर पोरींची बॅग तयार झाली आणि खरंच मला आता करमणार नाही. तर बरोबर 14-15 दिवस पोरी होते राहायला, सवय झालेली होती त्यांची, पण शाळा पण शिकणं गरजेचं आहे. आता पुढच्या वर्षी, कोणत्या वर्षी आता आत्या येतेच की सुट्टीला. आ मग आता जाताना नवीन कपडे घालणार का जुने?
नवीन नवीन
नाही नाही, जुने जुने तुझ्या मम्माला दिलेले. आ सगळ्यांना मग तुम्ही मला मिस करणार का?
नवीन. तुम्ही मला मिस करणार का?
मी पण तुम्हाला खूप मिस करेन.
मी पण तुम्हाला
आत्या येते सोलापूरला म्हणा, तेव्हा आपण परत बोलू का नाही? हा, दात पडकी, एक दात पडले आत्याच्या गावात. आणि ते आता आताच झाड उठणार आहे. दात गिळली होती झोपेत अक्षरा. आज झाड उठणार आहे, त्याच्या बिया पाहिजे का कोणाला दाताच्या? देऊया आपण हा? लागलंच म्हटलं सरबत पण करून ठेवावं आणि फ्रीजमध्ये गार होते ना लगेच. तर लिंबाची पण इतकी कमतरता आहे ना उन्हाळ्यामध्ये. एरवी रुपयाला एक लिंबू असतो, पण आता इतके महाग झालेत लिंबू, खूप महाग. आणि आपल्या मळ्यात झाडं आहेत लिंबाचे, का माहिती त्याला किती खत पाणी सगळं करते, पण लिंबू मात्र लागत नाही. एक दोन लागतं, ते पण हिवाळ्यातच लागतं. तू जायस तर आत्याचा चेपूट जायस तर. हा, कुठे आहे हा आत्या? तिथंच येत असते. आणि ह्यानी पण गेले आपलं हे आणायला, भाजी आणायला. म्हटलं जावा. तर तोच तर आपल्या घरातले जे काही कामं आहेत, जसं की आता सरबत करून ठेवणं, घर तर सगळं क्लीन आहे. आणि मी नॉर्मल भातच खाल्लाय. म्हटलं आता सगळे आल्यानंतर मिळूनच जेवूया. तर असं एकत्र जेवलं की थोडंसं भारी वाटतंय. आणि आईचं पण जेवण झाले आणि आई आपल्या आता झोपले त्या. काय करले ती ती का
खेळायला.
काय खेळाले?
लुडो.
लुडो खेळाले. सरबत आवडते का?
हा.
बघा, भाऊ बहिणीला यायला 4 वाजतात, दुपारचे वाजले 3. वाट बघून बघून आम्ही जेवायला लागलो. फोन केलं तर ते सांगोल्या दाजींना भेटून येणार आहेत. तर असं आहे बघा पार्सलचं मासा आणि रस्सा अशा पद्धतीनं. परी काय खात नाही, सोरा वगैरे खातात. सोरा घेतली रस्सा, तर मी पण जेवायला घेते. तर चला जेवून घेतो. बोलवा सर जेवायला हो.
या जेवायला. किटली तर बघाच नाही.
मग झाडाखाली तर ठेवलाय का किटले?
वळीलाच आहे.
नाही.
बाया झाल्या का दन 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 आऊ घेऊ सुद्धा लागल्या नाही त्या. कोणाला दाट पातळ पाती लागते.
तुम्ही घेतला म्हण की.
मग आता काय करायचं?
म्हणले ह्याने ए मात्या हे ते घेतले, म्हणले बरं झालं.
आणि ती आम्ही घेतो मागतो आणि त्यांना ते मी म्हणलं की मालकाला कळतंय कोणाच्या मागं दे जास्त कमी, शेंगा काय राखू नका आपलं आपलं.
झालं तर नाही, ह्या पोरींमुळेच यायचं झालं नाही आत्या, काय करायचं?
मी दुसरं का नाही, तुरीचं दुसरं पीक घेतलंय फोडायला हे.
<laughs> आता मका गोळा करूया की पुरी गेली की मी मोकळी होत्या मिळाल्या यायला व.
मकाच काय 17 30 द्यायचं आहे का पण.
नाही, बरोबर आहे की.
आपलं दुसरं पीक घेतलंय.
चांगलं आहे का शेंगा? चांगल्या येते का?
होय.
ही आत्या आले त्या, 3 वाजले. ही त्याला सरबतच द्याव चहा देण्यापेक्षा.
हा, द्या काय.
हा? भाकरी बिकरी खाल्लेलं दाखवाय सोडून आमच्या सगळ्यांना, युट्यूबरच्या फॅमिलीला.
काय आला नाही बा.
सगळ्यांना इमात्याचं घर बघायचं आहे.
येऊ द्या की घर बघायला येऊ द्या.
मोबाईल मध्ये दाखवा म्हणते त्या.
आणि आमच्यात काय मिळायचं, नुसतं मग घरच बघायचं आहे.
आ आत्याच गरीबाचं घर आहे, त्यामुळे आत्याला असते त्या गरीबाचंच घर बघायचं आहे.
बघायचं आहे तर तुम्ही या, काढून घेऊन त्यांना द्या.
<laughs> ए, आजीला उठव की माझी आले म्हणा परी, विमाजी आले त्या म्हणा.
लाडक्या बहिणीत पैसे बंद झालं, काय करायचं?
तुमचं बंद झालं पैसे?
तीनदाच आलं मला.
आत्या, असं कुठं आहे का? म्हातारी बहीण झाल्यावर फेकून द्यायला येते का? तुम्ही मतदान करताना तुम्ही उचलून घेऊन जाता, मतदान करताय. असं करायला ना पाहिजे.
अवघड आहे.
आणि आता मी तर म्हणत बी नाही, बंद तर बंद, चला.
कष्ट आहे.
कष्ट.
मोबाईलवर बी येते की वय त्यावेळेला कुठे गेलं मत घेताना.
मग मी तवाच म्हणले ना.
अहो, गरीबाला आई गरजेचं आहे आई मात्या. गरीबाला आई गरजेचं आहे का नाही? गरीबाला लय गरजेचं आहे मात्या.
काय करायचं?
चालू पाहिजे. आणि तुम्हाला आता सांगा, ह्या वर्षी काम होतंय, पुढच्या वर्षी काम होतंय का?
होतंय का?
तुमची लेकरं बारा सांभाळत नाही ती, मग तुम्ही खायचं काय सांगा?
ती त्यांना कळायला पाहिजे. खावा नाही तर बसा, पुन्हा मतदान मागा येतील का नाही का? आम्ही लगे मरतोय का?
खरंच मतदान करायचं त्यावेळेस आडवं धरायचं. बसा, मी सरबत आणते. खायच्या संपल्या आई.
नाही हो, राहिले ते तुम्ही घेतो म्हणलं म्हणजे ते.
संपल्या. हे घेतल्या लांब राहिलेलं. टक्कल केलं तुझा बघू. चमन गोटा, चमन गोटा, चमन गोटा. काय करत नाही स्वरा, या. तुला आता ओळखीच आहे ना लकी? या या, काय करत नाही. वर चल, वर चल, भीते, वर चल. ए मामा काय म्हणतोय बघ.
हाण त्याला, हाण, कुत्रा हाण.
काय करत नाही या.
अरे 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 अरे. कुठला कट आहे?
ते सगळ्यात जगातला सगळ्यात सोपा कट आहे.
हा? कुठला कट मारला?
मामा, मामा, मामा. होय, जगातलं सगळ्यात सोपा कट आहे ते. हं? कर दे तुम्हाला बी. अगं बाई. आता येणार म्हणते. चल. ते कशा थाप्या वहिनी? गुलाब. अगं अगं, खायला लागलं की येडं. येडं ते खा. आणा तिकडं. शान आहे बाई ते. थांब इथं ठेवा. काय करत नाही, कोण आहे कोण आहे म्हणताय ते. ए त्याला आत नाही, भील श्रद्धू, भील सद्दू भील, आत नाही, आत नाही, आत नाही.
उंदरानं खाल्ला आमच्यात येऊन दात. आणि त्याच्यात ती झोपली होती ना, हळूच येऊन उंदरानं खाल्ला.
दात खाल्लाय खाल्लाय, पोटात गेले, गिळले ती. आहो ते रात्री दात हलवतात तर सकाळी उठोस तर दातच नाही मात्या.
पडला असेल आता.
हा. सगळे आल्यानंतर खूप गडबड होईल, त्यामुळे मी सरबत आधीच बनवून ठेवला होता आणि तो कामालाही आला. जसं की बघा, आज आपल्या मळ्यात बायकांचं शेवट होतं, विमात्या पण आलेले ना, तर त्यांना सुद्धा असं सरबत पाणी दिलं. अगदी म्हणजे त्यांना स्वतः म्हणाले की अश्विनी खरंच खूप छान वाटलं, गार गार, उन्हातून आले की खूप त्रास होतो ना, तर त्याही आल्या होत्या, खूप बरं वाटलं.
येताना ना दाजी भेटले होते, तर दीदीला पण आईने अनारस दिले. हे बघा किती मस्त जाळीदार. किती दिवस भिजवले पीठ तू?
3 दिवस.
3 दिवस का? छान झाले.
घरात लय होते अजून ग, मी दाजीच्या लक्षात नाही मला.
नाही, असं दे की कुठल्या तरी लेकीला पोत का वहिने, ज्याच्या नशिबात आहे त्याला बरोबर मिळत असतंय.
अक्काला पण फोन करा म्हणलं. 4 वाजले मोजून कोण खात नाही तिथं.
हा हा, पण ज्याच्या नशिबात आहे ना जातोय. पण आईला वाटते ना आता ह्या लेकीला द्यावा, आले जावाई म्हणून. चांगलं झालं. धपाटे का? मस्त.
घालताना किती पीठ झालं का केवढं झालं आहे ना काय ताटात माझ्या टोपून बसून झालं का?
<laughs> ते तसंच असतंय.
रात्री घालून ठेवा सारखं आपण.
गरमागरम जिलेबी, यम्मी यम्मी.
जिलेबी मग घेतला फरसाना.
ए डम्मू डम्मू, जिलेबी खा. गरम गरम जिलेबी असते मंगळवारातली ना.
हा.
खा. काय आणलं का मम्मानं अजून?
ताटात काय ते
काय आणलं ते?
सारखं अनारस काय का ताटात ते?
Yummy yummy. आता पण मी वहिनी फ्रीजमध्ये ठेवणार ह्याला. काय
हा, घ्या सगळ्यांना एक एक.
या द्या कुरकुरे वाटून घ्या. अक्षू, सगळ्यांना वाटून दे कुरकुरे. चला, दात पडकीला बघितले का ताई? अय, आईला भेटली की नाही?
किती गोड दिसायला लागले दात पडले.
किती जरी नाही म्हटलं तर जायला नकोच म्हणाले ते. काय भानगड आहे काय माहिती. सोनू, हे फ्रीज मध्ये ठेव का?
आधी जरा गोड.
ए बाळा, फ्रीज मध्ये ठेव. ते पपया घेऊन जाते, खातीत काय? इथे तर पुरी खाल्ले ना ते पपया.
खाल्ली की खाते फक्त खाल्ली.
आ सईला बरंच खाऊ आलाय आज अजून. होय सई, पिशवीच भरली की पूर्ण.
अरे ते खात असं
हा, गुढीपाडव्याचे हार आले सई परीला. छान छान गुढीपाडव्याच्या सई संध्याला हार हार आले, बरं झालं. हे आता वहिनी मी परवा दिवशीच खोलणार ह्याला.
हो ना.
हा, परवा दिवशीच खोलते ह्याला. बाकीचं सगळं चला आता हे काढून घेते. सरबत वगैरे सगळं झाले प्यायचं. जेवण कधी करणार ग?
अनारसले थोडे वाटायला बाई मला.
असू दे, आम्ही एवढंच खातोय ताई, आम्ही एवढंच खातोय, बस आम्हाला एवढंच. अक्काकडे चालली, अक्काकडे घेऊन जा. हा, काय म्हणते?
जेवण करते का मग?
हा, जेवण करायचं. थांबा काढते.
कुणाला उचलू देत नाही.
कशाला? त्या घोड्याला?
हो का?
होय, तिनं आल्यावरच निघते वहिनी हे घोडा. आठवण काढली का श्रद्धा दिद्यांची? हो, काढली ना?
आज म्हणत होती पण नको आणायला त्यांना, राहू दे तिथंच म्हणते.
कोण म्हणते?
आज म्हणली.
तिचं लाड कमी होईल ना आता. हा,
आज म्हणायली होती.
काय पराठा होय? ए इमाजी आहे ना परो? हा, अक्काची पण ना तब्येत थोडीशी खराब झालेली आहे. ती खूप अशी आजारी पडली होती. अजूनही ती काय जास्तीची कव्हर झाली नाही. आणि सासू सासरे तर आजारी असतात, त्यांचं पण सगळं तिला बघावं लागतं. आणि जनावरे आहे, शेतातली कामं आहेत.
त्यामुळं तिचं ना खूप म्हणजे तब्येत म्हणजे रक्त वगैरे थोडंसं कमी झालेलं आहे. तर तिला पण बघायला जायचं आहे आईला आणि त्या सासूबाईंना पण बघायला जायचं आहे. तर मोठ्या लेकीसाठी सुद्धा आई अनारसं, धपाटे, लाटीवड्या, चिवडा, शेंगदाण्याचे लाडू असं काय काय न्यायचं ठरलेलं आहे. तर आई सोमवारी तिकडे जाणार आहे. आणि असंही अनारसेचं पीठ भिजवलं म्हटल्यानंतर ह्या बघा सासू सुना आलेगाव येण्यासाठी अनारसं वगैरे आणले होते. तर दाजी भेटले ना सांगोल्यात, तर हातीच्या दिदीला पण पोच झालं. ज्याच्या नशिबात आहे ना त्याला बरोबर मिळत असतं. तर आईचं पण सांगोल्यामध्ये ट्रीटमेंट चालू आहे ना, तर आईला म्हणलं ये, त्या निमित्तानं भेट पण होईल आणि खरंच छान वाटतंय. माहेरची माणसं आले की नाही एकदम आनंद, असं वाटत नाही की लांब असं माहेर आहे. तर आईला ना गुण पण आलेला आहे त्या डॉक्टरांचं. जसं की बघा गुडघ्याच काही गुण इतका आलं नाही, पण जो मणक्याचा त्रास होता थोडाफार कमी आला आहे असं तर आईचं म्हणणं आहे. आणि इकडे गरम गरम
इथं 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 मला मला
<laughs> कुणा कुणाला द्याव ग?
इथं इथं पैसे इथं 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 इथं.
माहिती कायम सुखी राहावा, कायम सुखी राहावा.
मी तर सगळ्यांच्या पडून झालं माझं. मामी पडू देत नाही त्या.
आत्याच्या गावात का तुला नाही आवडत? नाही आवडत? दीदीला घेऊन जाते का ठेवून जाते? दीदी राहू दे का? का तू टकलू का झाले? टकलू हैवान का झाले? कोणी केलं टक्कल तुझं? कोणी केलं? इकडं बघ, सगळ्याला उम्मा दे, उम्मा कर, उम्मा कर सगळ्याला. वा, मी कशी वाटली म्हणाव नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा, बाय कर. आई काय जेवलीच नाही. आईचं कसं जेवण दोन टाईम असतं, सकाळी जेवले की संध्याकाळी, काय हरकत नाही. तर जायचं टाईम झाला आणि वहिनी भाऊही निवांत जेवले आणि आम्ही आधी जेवून घेतलं होतं ना, तर हळदी कुंकू लावतोच आम्ही जाता येता. तर प्रत्येक ठिकाणी हा संस्कृतीचा भाग आहे आणि खरंच ही संस्कृती जोपासली पाहिजे. आणि सगळी मुलं आज आनंदात पण होते आणि नाखुश पण होते. म्हणतात ना, आलेलं खपतंय पण गेलेलं खपत नाही. इतकं माझं मन उदास झालेलं, अजिबात घरात मला करमेना. तर एक तासानंतर मी घरात आले असणार आहे. अक्षरशः 6-6:15 गेले हे सगळे आणि मी घरात 8 वाजता आले. अगदी निवांत बाहेर अशीच कट्ट्यावरती बसलेली होती. अक्षरची लुडबुड, स्वरा असं बाहेर येत होते, जात होते. परत आत्या आत्या करून पाठीमागे त्यांचं बोलणं चालू असायचं. आणि मुली चारही ना अभ्यास पण मिळून करायच्या, खेळायच्या सुद्धा. त्यामुळं घरात एक घरपण आलेलं होतं. आज एकदम कसं तरी वाटतंय, पण जाणं पण खूप गरजेचं आहे ना. तर जाताना सगळ्यांना नमस्कार करायची घरात सवय आहे. परत ताई सगळे म्हणते, ताई तुमच्यात नमस्कार करण्याची खूप पद्धत आहे. आपण म्हणजे जे कृती करतो तीच मुलं करत असतात. आपण मोठ्यांचा आदर केला ना मग बारके करतात. जसं की बघा, ही श्रद्धू आहे ना, दिसायला एवढीशी दिसते आगाव, पण सगळ्यांना जाताना आल्यानंतर नमस्कार करायची तिला एक चांगली सवय पडलेली आहे. आता मात्र अक्षू आणि स्वरा एकदम जायच्या तयारीत आहेत. हे बघा, नवीन कपडे घालून मस्त तयार होऊन बॅगा बिगा घेऊन बाहेर चाललेले आहेत. म्हटलं चला लेकरांना म्हणजे जाता जाता पी द्यावं. जेव्हा सईला पी द्यायला गेले तर तिला तारेचं खूप त्रास व्हायला लागलेला आहे. तिचं सगळं जबडं सुजलंय ना, त्यामुळं मी दाखवले नाही. तर ताईने एका म्हटलेलं आहे की आपल्या रेग्युलर की तुम्ही सईचं ट्रीटमेंट केलेलं अजिबात दाखवलं नाही, पण का व्हायले मला काय माहीत नाही. पण जे तारं लावले होते ना तिचे साईडनं मात्र तिला असं रुतून जबरदस्त तिला त्रास व्हायला लागलेला आहे. तर हे म्हटलेत मला, अश्विनी आपण दवाखान्यात जाऊन विचारून येऊया का असं त्रास होतंय, कारण की लेकराला कालच्यापासून काहीच खाता येईना. अक्षरशः आईने जे आज धपाटे पराठे करून आणलेले ना, मी मिक्सरला बारीक भुगा करून तिला खायला दिले तरीसुद्धा तिला आलं नाही. तर वहिनीचं तेच सांगणं चालू आहे की सईचं कमी होईपर्यंत तिला असंच काहीतरी लिक्विडमध्ये खायला द्या. तर लेकरं जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. चेष्टा मस्करी ह्यांची चालू आहे. जसं की जेव्हा जेव्हा येईल ना श्रद्धू ही घोड्याबरोबरच खेळते. म्हटलं आता इथं खेळणार तर कोण नाही, तू घोडाच घेऊन जा असं तिला सांगितलंय. तर पप्पाला तिच्या भीती आहे ना, जोपर्यंत तिचा पप्पा हा म्हणत नाही तोपर्यंत हात लावत नाही. ह्या गोष्टी आईला हे सांगता येतं, आईला काय लवकर कळालंच नाही. तर असंच काहीतरी चालू आहे, तुम्हाला काही सांगू शकत नाही. पण मला एडिट करते ना त्यावेळेस मला खूप हसायला यायला लागलेलं आहे. तर आपल्या पोरींचं त्यांच्या पोरींचं फरक त्यातलं चालू आहे आईंचं. म्हणजे ह्यांचं निकनेम आहे ना, त्या नावाने ह्यांचं चालू आहे की ह्याचं लाडच खूप असतंय असं तसं ह्या त्या चाललेलं आहे. म्हणून इतकं भरून येत होतं ना, खूप भरून येत होतं. <laughs> म्हणलं आता पुढच्या वर्षी तुम्ही आता सगळे नक्की या. आमच्या अक्षूचं उष्णता इतकं वाढलंय ना, टक्कलच करून टाकलंय भावाने. तर गरमी पण खूप वाढले, लहान मुलांना गरमी आता काही एवढी काय सहन होत नाही. तर कधी घोडा घेऊन कधी गाडी टकू असं अक्षुबाईचं स्वराबाई स्वरा अक्षूच येते आणखीन पण तोंडात, म्हणजे बघा किती सवय झाली आहे श्रद्धाबाईचं. तर सगळेच आता चालले, घर अगदी रिकामं रिकामं होणार आहे. आणि सईपरी पण तोंड अगदी बारीक करून बसलेले, अगदी सगळे मिळून खेळत होते ना. तर 13 दिवस राहिले लेकरं. आणि खरंच तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. सगळ्या ताईंना अक्षू स्वराची खूप म्हणजे असं ना सवय पडली होती ना, खरंच माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद. आजी सगळ्यांनाच हवी असते, दोन्हीही आजी हवे असतात, दोन्ही आज्यांकडून खूप प्रेम मिळतं सईपरीला. दोन्ही आजींचं पी घेणं इथं चालू आहे. सई म्हणते आई मला तारेमुळे ना आजी पप्पू देता येत नाही.
जेव्हा भाऊ बहिणी आईला घालवायला आले होते ना, तेव्हा गंगू संगूचा इतकं कालवा चाललं होतं ना, त्यांना वाटलं मी कुठेतरी चालले का काय. म्हटलं आता चला आत घरात जाण्यापेक्षा जो काय आपल्या कडबाचा ना म्हणजे बारीक बारीक जो पडलेलं असतं ना वैरण चिपाडं, ते सगळं घेऊन जावावं, तर त्यांना खायला द्यावं. तोपर्यंत त्या काय गप बसणार नाहीत. प्राण्यांनासुद्धा कळतं का आता ही कुठे चालली की काय आमची, आम्हाला सोडून आम्हाला खायला कोण घाल, म्हणजे कोण काय घालणार असं त्यांना वाटत असेल. तर त्यांना घालून म्हटलं चला बाहेरची कामं करून घ्यावी, जसं की शेळ्यांचं चारा पाणी म्हणा आणि झाडून भांडी तर मला करता येत नाही. आमच्या इकडे पाहुणे असं गेले का लगेच झाडत पण नाही, भांडी वगैरे काही घासत नाही. त्यामुळं चारा पाणी करून निवांत मी खरं सांगते तुम्हाला तास दीड तास तर मी गोट्यातच बसले होते. छान वाटते तिथं. जेव्हा मला करमत नाही ना त्यावेळेस त्यांच्याकडं बघून जरी असं बघितलं ना, मन अगदी प्रसन्न असं होऊन.